भारतीय संस्कृतीमध्ये दिवाळी या सणाचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. सुख, समृद्धी, प्रकाश आणि चैतन्याचं प्रतीक म्हणून हा सण भारताबरोबरच संपूर्ण जगभरात साजरा केला जातो. दिवाळी सणाचं खास वैशिष्ट्य म्हणजे त्यातील खमंग असा फराळ. लाडू, चिवडा, चकल्या, करंज्या आणि बरंच काही. आपल्या प्रियजनांना दिवाळी फराळ पाठवून आपण दिवाळी सण साजरा करतो. परंतु नोकरी किंवा उद्योगाच्या कारणांमुळे विदेशामध्ये स्थायिक झालेल्या भारतीयांना मात्र आईच्या हाताची चव असलेल्या खमंग फराळाला मुकावं लागतं. या विदेशातील भारतीयांबद्दल दिवाळी फराळ पोहोचवण्यासाठी डाक विभाग पुढे आलाय. ठाणे विभागातील बरेचसे उच्चशिक्षित तरुण तरुणी जगातील विविध देशात कार्यरत आहेत आणि आपल्या कर्तृत्वानं भारताचं नाव उंचावत आहेत. दिवाळी सणाला आपल्या मुलांपर्यंत दिवाळीचा फराळ कसा पाठवायचा हा मोठा प्रश्न त्यांच्या पालकांसमोर असतो. त्याचं उत्तर ठाणे डाक विभागानं शोधून काढले. डाक विभागाच्या ठाणे विभागानं त्यासाठी एक महत्त्वपूर्ण सुविधा संपूर्ण ठाणे डाक विभागात उपलब्ध करून दिली आहे. या सुविधेअंतर्गत पोस्ट ऑफिसच्या माध्यमातून जगभरात दिवाळी फराळ पाठवण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. काही खास पोस्ट ऑफिसेसमध्ये फराळाचे वाजवी दरात सुरक्षित पॅकेजिंग आणि विशेष बुकिंग काउंटर सुविधा उपलब्ध करून दिली आहे. डाक विभागाच्या speed post, register post, I T P S या विविध आंतरराष्ट्रीय मेल सेवा उपलब्ध असून या सेवांचे दर खाजगी कुरिअर कंपन्यांच्या दरापेक्षा बरेच कमी आहेत. सोबतच जलद सेवा आणि डाक विभागाची विश्वसनीयता ही डाक विभागाच्या सेवेची वैशिष्ट्ये आहेत.